चला तर फ्रेंड, आज आपण बिर्याणी कशी बनवायची आहे ते बघूया. इथं खूप सोप्या पद्धतीने मी बिर्याणी बनवली आहे. वाटणाचं पूर्ण सामान घेऊन काही मसाले घेतलेले आहेत मी व चिकन घेतलेलं आहे, तांदूळ. सुरू करूया आपली बिर्याणी बनवण्यासाठी. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडंसं खोबरं घालून बारीक त्याची पेस्ट करून घेतलेली आहे व अद्रक लसूण पेस्ट मी वेगळी करून घेतलेली आहे. मी इथं चिकनला हळद टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी अद्रक लसूण पेस्ट घालत आहे. आधी आपल्याला अद्रक लसूण पेस्ट, हळद ते मीठ टाकून घ्यायचं, कारण चिकनला ते व्यवस्थित लागलं जातं. आपण अद्रक लसूण मीठ न टाकण्याच्या आधी जर दही टाकलं तर ते चिकनला आपलं मीठ हळद लागत नाही आहे. नंतर आपण इथं काही मसाले घालणार आहोत. तर मी इथं मिरची पावडर घातलेली आहे अंबारी, नंतर धना पावडर, नंतर मी याच्यामध्ये बिर्याणी मसाला घातलेला आहे. आपण ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरही आपण त्याच्यामध्ये दही घालू शकतो. आपली खूप साधी रेसिपी आहे, त्या म्हणून झटपट अशी बनणार आहे ती. आता मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण दोन तीन चमचे तेल घालून घेऊयात. याच्यामध्ये मी तेजपत्ता घालत आहे. मी याच्यामध्ये दुसरे खडे मसाले का नाहीत घातले, कारण तर कारण जो मी सवाई ते असा कोल्हापुरी मसाला वापरते बिर्याणीचा, त्याच्यामध्ये बाकी सगळे खडे मसाले असतात, त्याच्यामुळे मी दुसरे कुठले खडे मसाले घालत नाही आहे. मी इकडच्या गॅसवरती पाणी तापत ठेवलेले आहे. गरम पाणी घातलं की बिर्याणी पटकन अशी शिजते. तर इथं एक मी नवीन प्रकार वापरलेला आहे. मला तरी सुटसुटीत बिर्याणी लागते. बिर्याणी सुटसुटीत झाली नाही आहे तर चिखलासारखी झाल्यावर ते म्हणजे चवीला जरी तशी झाली तरी खायला ते टेस्ट येत नाही आहे. त्याच्यामुळे मी तांदळात एक चमचा तेल घातलेला आहे आणि व्यवस्थित चुरगळून घेतलं. जो त्याचा कचरा आहे तो आपल्या हाताला लागतो तांदळाचा आणि तांदूळ एकदम स्वच्छ होतात तेल घातल्याने आणि भातही सुटसुटीत होतो. त्यानंतर मी आपण जो कुकर तापत घातला होता त्याच्यामध्ये मी आपण केलेलं वाटण आहे ते घातलेलं आहे. आपण इथं बघतोय की मी अद्रक लसूण पेस्ट वरून हे घातलेले आहे, ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. वाटण आपण भाजलेलं नव्हतं त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायचं. आता वाटण आपलं व्यवस्थित आपण भाजून घेऊयात आणि वाटण काही काही वेळेस लवकर भाजत नाही, त्यामुळं तुम्हाला मी एक टिप्स सांगते, वरून त्याच्या परत ठेवायचे जेणेकरून आपलं वाटण वाफेत पटकन शिजतं. म्हणजे जेवढा कांदा भाजायला उशीर लागतो त्याच्यापेक्षा जास्त लवकर हे असं केल्याने वाटण एकदम व्यवस्थित होतं. तर मी आपल्या दह्याला तर आता आपण इथं पूर्ण गिरवी आपली तयार झालेली आहे. याच्यामध्ये काही मी मसाले ॲड करणार आहे ते तुम्ही बघा.
तर कोणतं मसाले टाकले मी? पहिली धना पावडर टाकलेली आहे, अंबारी लाल मिर्च पावडर, बिर्याणी मसाला, चिकन मसाला, मी असे काही प्रकारचे मसाले टाकलेले आहेत आणि ते व्यवस्थित हलवून घेतले. आपल्याला फक्त झटपट अशी साधी घरगुती बिर्याणी बनवतो आहे आपण, दम बिर्याणी किंवा बॅचलर बिर्याणी नाही बनवत. झटपट गावाकडची सुटसुटीत बिर्याणी जे आपण लगेच खाऊ शकतो ह्या पद्धतीने बिर्याणी बनवत आहे. आणि मी याच्या वाटणामध्ये थोडंसं एक चम्मचभर दही पण टाकलेलं आहे. तर इथं माझं चिकन मी जवळपास पंधरा मिनटं ठेवलेलं आहे दही हे लावून मुरायला. मी ते चिकन घालते याच्यामध्ये आणि चिकन आपण याच्यामध्ये पाच मिनटंच हे करून घेणार आहे. सॉरी, माझी चुकून कशी काय लाईट गेली काय माहीत. फर्स्ट व्हिडिओलाच आमच्या इथली लाईट कशी काय गेली, तरी पण मी बॅटरीच्या साह्याने तुमच्यासाठी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. चिकन मी ते कुकरमध्ये टाकून थोडा वेळ झाकून ठेवलं होतं दोन ते तीन मिनटं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये तांदूळ ॲड केलेले आहे. तांदूळ मी धुतलेला नाही आहे. चिकन आणि तांदूळ आपण एक करून त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी हे आपलं गरम असायला पाहिजे, ना की गार. गार पाण्याने काय होतं, आपलं एकदम गरम असतं ते चिकन हे सगळं ह्याच्यावरती थंड पाणी पडलं की त्याच्यावरचे मसाले निघतात आणि आपण बारीक गॅस करून कुकर ठेवून देऊ दहा पंधरा मिनटं. फर्स्ट व्हिडिओ होता त्यामुळे काही चुकलं असलं तर माफ करा, पण ह्यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला चांगले येतील. ह्या व्हिडिओला तुम्ही रिस्पॉन्स चांगला दिला तर मी फुल व्हिडिओ नक्की टाकेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.